महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
SEBI म्हणजेच Securities and Exchange Board of इंडियाच्या पहिल्या महिला प्रमुख madhabi buch यांच्या विरोधात एफ आय आर नोंदवण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत नियुक्त केलेल्या विशेष न्यायालयाने शनिवारी म्हणजे एक मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला हे आदेश दिल्याचं वृत्त समोर आलेलं आहे. madhabi buch यांच्याशी संबंधित हे प्रकरण शेअर बाजारातील फसवणूक आणि नियामक उल्लंघन विरोधातील आहे. कोण आहेत madhabi buch, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहताय Maharashtra Dinman. madhabi buch यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी सेबीच्या पहिल्या अध्यक्ष म्हणून आपला तीन वर्षांचा कार्यकाल पूर्ण केला. अमेरिकन रिसर्च कंपनी हिंडनबर्गने आपल्या एका ट्विटर पोस्टमध्ये काही कागदपत्रांचे पुरावे दाखवत madhabi buch यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं होतं. अमेरिकन रिसर्च कंपनी हिंडनबर्गकडून असा आरोप करण्यात आला होता की madhabi buch यांची बर्मुडा म्हणजे मॉरिशस येथील फंडात भागीदारी आहे आणि तो पैसा विनोद अदानी यांनी वापरलेला आहे. माधवी यांनी याबाबत खात्री केली की तो निधी त्यांच्या पतीच्या बालमित्राने वापरला होता आणि महत्वाचे म्हणजे ते अदानी यांचे संचालक होते. या आरोपानंतर सेबीच्या अध्यक्षा madhabi buch आणि त्यांचे पती dhaval buch यांनी हिंडनबर्ग रिसर्चच्या आरोपांवर प्रतिक्रिया देणारे दोन पानांचं निवेदन प्रसिद्ध केलं होतं. या निवेदनात असं म्हटलं होतं की अहवालात त्या निधीबद्दल माहिती देताना असं म्हटलं होतं की तो निधी दोन हजार पंधरा मध्येच गुंतवला होता आणि माधवी सेबीच्या अध्यक्ष होण्याच्या दोन वर्ष आधीचं हे प्रकरण आहे. याआधी अमेरिकेच्या हिंडनबर्गने आपल्या रिपोर्टमध्ये दावा केला होता की सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती dhaval buch यांनी अदानी समूहाच्या आर्थिक अनियमिततेशी संबंधित असलेल्या ऑफशोअर कंपन्यांमध्ये पार्टनरशिप केलेली आहे. हिंडनबर्गने व्हिसल ब्लोअरच्या कागदपत्रांच्या आधारे हा आरोप केला होता अशी माहिती समोर आली होती. थेट हिंडनबर्गच्या निशाण्यावर असलेल्या madhabi buch यांनी I I am Ahmedabad येथून एम बी एचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यांनी दिल्लीच्या सेंट स्टीफन्स कॉलेजमधून गणित विषयात पदवी घेतलेली आहे. सेबी वेबसाईटवरच्या माहितीनुसार माधवी पुरी बुच दोन मार्च दोन हजार बावीस पासून सेबीच्या अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. madhbi buch यांनी चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस पर्यंत सेबीच्या पूर्णवेळ सदस्य म्हणून काम केलेलं आहे. या काळात माधवी यांच्याकडे बाजार नियमन विभाग, बाजार मध्यस्थ नियमन आणि पर्यवेक्षण विभागाची महत्वाची जबाबदारी होती. पूर्णवेळ सदस्य म्हणून माधवी यांनी एकात्मिक देखरेख विभाग, गुंतवणूक व्यवस्थापन आणि व्यवस्थापन विभागासारखे अत्यंत महत्वाचे विभाग सांभाळलेले आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे madhabi buch यांनी चीनमधल्या शांघायमधल्या न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये सल्लागार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. माधवी यांनी ग्रेटर पॅसिफिक कॅपिटलच्या खाजगी इक्विटी फर्मच्या सिंगापूर ऑफिस हेड म्हणून सुद्धा काम केलेलं आहे.
माधबी आयसीआयसीआयच्या सिक्युरिटीज लिमिटेडच्या मॅनेजिंग डायरेक्टर आणि सीईओ म्हणून सुद्धा काम करत होत्या. याशिवाय त्यांनी आयसीआयसीआय बँकेच्या डिरेक्टर बोर्डावर एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. सेबीच्या अध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर माधबी पुरी यांनी I I am अहमदाबादच्या दीक्षांत समारंभात केलेलं भाषण बरंच चर्चेत होतं. त्यात त्या म्हणाल्या होत्या की गेल्या पस्तीस वर्षांच्या काळात मी खूप एन्जॉय केला. मला विविध कामं करण्याची संधी मिळाली. मी नवीन व्यवसाय उभे केले. मी कधीच पराभव मानत नाही. माझे सहकारी बऱ्याचदा म्हणतात की माझ्यासोबत मिळून एखादी समस्या सोडवणं म्हणजे कांदा सोलण्यासारखं आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं, पण शेवटी समस्येचं समाधान सुद्धा होतं. प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार एकोणीसशे सहासष्ट साली जन्मलेल्या माधवी यांचं बालपण मुंबईत गेलं. त्यांचं शालेय शिक्षण सुद्धा मुंबईतच झाले. फायनान्स क्षेत्रात त्यांची सुरुवात एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून झाली. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात आयसीआयसीआय बँकेपासून झाली. आयसीआयसीआयच्या कार्यकाळात madhbi buch यांनी गुंतवणूक बँकिंग पासून व्यापार ते प्रोडक्ट डेव्हलपमेंट पर्यंत अनेक भूमिका पार पाडलेल्या आहेत. madhbi buch यांचं नेतृत्वाचं आता फायनान्स क्षेत्रात बरंच कौतुक होत होतं असा तो काळ होता. दोन हजार नऊ साली ICICI securities managing director आणि सीईओ बनणाऱ्या पहिल्या महिला म्हणून निवड झाल्यानंतर माधवी यांच्या नेतृत्व गुणांचं खूप कौतुक झालं होतं. हे कौतुक होण्याचं कारण म्हणजे माधवी यांच्या नेतृत्वात आयसीआयसीआय सिक्युरिटीजने मोठे यश मिळवलं होतं. आयसीआयसीआय नंतर बुच यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करायला सुरुवात केली. बुच यांनी शांघायमधल्या न्यू डेव्हलपमेंट बँकेत सल्लागार म्हणून काम करायला सुरुवात केली. भारतात परतल्यानंतर बुच यांनी आयडिया सेल्युलर लिमिटेड आणि एन I I T लिमिटेडसह अनेक कंपन्यांच्या डिरेक्टर बोर्डावर बिगर कार्यकारी संचालक म्हणून काम केलं. मागे असलेल्या प्रचंड काम आणि अनुभवाच्या जोरावर माधवी यांना दोन हजार सतरा मध्ये सेबीचे पूर्णवेळ सदस्य म्हणजे डब्ल्यू टी एम होण्यास मदत झाली. मार्च दोन हजार बावीस मध्ये madhbi buch या सेबीचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. madhbi buch यांचं काय होणार हे आता न्यायालयच ठरवेल, कारण सध्या त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचे स्पष्ट आदेश कोर्टानेच दिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.